शरद पवार यांना सर्वात मोठा धक्का. आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. राज्यातील महापालिका निवडणुकीसाठी युती आघाड्यांची चर्चा अखेरच्या टप्प्यात आल्या आहेत. बहुतेक पक्षांनी बंडखोरी टाळण्यासाठी उमेदवारी याद्या जाहीर न करता थेट उमेदवारांना एबी फॉर्म देण्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे इच्छुक संभ्रमात आहे. युती आघाडीमध्ये कोणत्या पक्षाला किती कुठल्या जागा मिळाल्या याबाबत अजूनही स्पष्टता नाही. त्यातच पदाधिकाऱ्यांची नाराजी समोर येऊ लागली असून मुंबईत शरद पवारांना मोठा धक्का बसला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या मुंबई जिल्हा अध्यक्ष राखी जाधव या जागावाटपावरून नाराज असल्याचे सांगितले जात आहे. मुंबई महापालिकेसाठी राष्ट्रवादी ठाकरे बंधूंसोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र या युतीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला केवळ 5 ते 10 जागा मिळण्याची चर्चा आहे. त्यामुळे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जात असल्याचे समजते. राखी जाधव या इच्छुक असलेल्या मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीला मिळाली असली तरी इतर इच्छुकांची नाराजी समोर आली आहे. त्यातूनच जाधव यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्याचे समजते. ते आजच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. त्यांना भाजपकडून घाटकोपरमधून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. राखी जाधव यांच्याकडून पक्षाला किमान 30 जागा मिळाव्यात यासाठी प्रयत्न केले जात होते, पण प्रत्यक्ष अत्यंत कमी जागा वाट्याला येताना दिसत आहे. त्यातून अनेक इच्छुकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे.